युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे पुनर्विवाह इच्छुक महिला पुरुषांचा परिचय मेळावा संपन्न. आज दिनांक तेवीस मार्च रोजी मराठा कुणबी देशमुख समाजातील विधवा विधूर घटस्फोटितांचा पुनर्विवाह इच्छुक महिला पुरुषाकरिता परिचय मेळावा राष्ट्रमाता जिजाऊ सांस्कृतिक भवन, बापूनगर, दिग्रस येथे संपन्न झाला. या मेळाव्याला सुरेश कदम, जिल्हाध्यक्ष, मराठा सेवा संघ यवतमाळ, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल ठाकरे, पत्रकार प्रवीण सूर्यवंशी, उमरखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष वसंतराव देशमुख, आनंदराव भारसाकळे, जिजाऊ ब्रिगेडच्या दिग्रस तालुकाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अपर्णा पाटील, शहर अध्यक्षा शुभदा पाटील इत्यादी मंचावर उपस्थित होते. दिग्रसचे पत्रकार लक्ष्मण टेकाळे यांच्या संकल्पनेतून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पत्रकार लक्ष्मण टेकाळे यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. संचालन अशोक तायडे यांनी तर प्रास्ताविक भटकर सर यांनी केले. यावेळी राहुल ठाकरे व सुरेश कदम यांनी संबोधित केले. सकल मराठा कुणबी बांधवांनी कार्यक्रमाचे यावेळी यशस्वी आयोजन केले.
सातत्यानं आपण पाहतो समाजात परिचय मेळावे, विवाह मेळावे फार मोठ्या प्रमाणात होतात, पण कुठेतरी एक घटक ज्याला पुन्हा जीवनाच्या प्रवाहामध्ये यायचं असते त्याचा कुठेतरी आपण विचार कधी केला करत नाही. आणि खऱ्या अर्थाने समाजाचं अभिनंदनच करावं लागेल, या संस्थेचं अभिनंदनच करावं लागेल की ज्यांनी हा विचार केला की कोणी विधवा झालं असेल, कोणी विधवा झालं असेल, कोणत्या कारणामुळे कोणी घटस्फोट घेतला असेल, पण शेवटी जीवनाची गाडी कुठेतरी थांबली, त्याला पूर्ववत सुरू करायचं असेल तर स्वतःहून जर करण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्या परिवारानं करण्याचा प्रयत्न केला तर समाज असा आहे की बरेच काही नावं ठेवतं किंवा अडचणी जातं किंवा समाजात आपण बोलावं कसं, आपण जुळावं कसं, हे सगळे विचार असतात. पण जर एक व्यासपीठ त्याला दिलं आणि समाजासमोर जर आपण म्हटलं की नाही विधवा आहे, विधुर आहे, घटस्फोटित आहे, पण यांना जगण्याचा अधिकार आहे आणि ते समाज म्हणून आम्ही त्यांना देण्या देण्यासाठी तत्पर आहोत, तर ही मला वाटते खऱ्या अर्थाने समाजाला फार मोठं एक काम आपण समाजासाठी या संस्थेनं केलं, त्याबद्दल नक्कीच त्यांचे मनपूर्वक मी अभि अभिवादन करतो, अभिनंदन त्यांचं करतो. नक्कीच आज जवळपास तिसरं वर्ष या उपक्रमाला झालं. प्रत्येक गावामधून, प्रत्येक तालुक्यामधून आज समाज बांधव इथं आलेत. नक्कीच आपण समोर आलात, आपण जे जीवनाचा प्रवाह किंवा जीवनामध्ये जे काही समोर करणार आहोत त्यासाठी इच्छुक झालात, नक्कीच त्याबद्दल त्यांचे जिथे काही या परिचय मेळाव्याच्या माध्यमातून विवाह जुळतील, संबंध जुळतील, त्यांनाच नक्कीच भविष्यासाठी समाज बांधवाकडून आणि माझ्याकडून नक्कीच मी शुभेच्छा देतो. इथे आपण सर्वांनी सन्मान केला त्याबद्दल सर्वांचा मी समाजाचा आभार मानतो आणि इथेच मी माझे दोन्ही शब्द संपवितो. धन्यवाद.
तर हा जो मेळावा आहे हा मेळावा अनेकांसाठी एक थोडासा चाकोरी सोडून, म्हणजे आपण त्याला काय म्हणू, आपण एक चाकोरीच्या बाहेर जाऊन ज्यांनी हे काम केलं या सर्वांचं, विशेषतः दिग्रस मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल किंवा त्यांना जे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, त्या सर्व सामाजिक संघटनेचं पहिल्यांदा मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण मळलेल्या वाटांना तर सर्वच जातात आणि त्याचं काय फार विशेष बी नसते, परंतु वाटा सोडून जे कोणी जातात, नवीन वाटा तयार करतात, तेच खरे, त्यालाच आपण खरे महापुरुष म्हणतो. आता या ठिकाणी एक पुरोगामी चळवळीमध्ये, सामाजिक परिवर्तन चळवळीमध्ये बहुजनांचा तारा निखळला, ज्यांचा आता या ठिकाणी आपण शिवांजली अर्पण केली ज्यांना, ते आदरणीय मामा देशमुख.
मारोतराव महादू देशमुख त्यांचं पूर्ण नाव. असं एकही बहुजनाचा व्यक्ती नाही की ज्यांना त्या मामा देशमुखचं नाव माहीत नाही. त्यांनी संपूर्ण आयुष्य आपलं पायाला भिंगरी बांधून या संपूर्ण महाराष्ट्र नाही या देशामध्ये एक बहुजनांचा विकास व्हावा, बहुजनांची परिस्थिती सुधारावी आणि बहुजनांच्या हितासाठी कार्य करत संपूर्ण पायाला भिंगरी बांधून फिरणाऱ्या अशा एका महान तत्वज्ञ इतिहासकारांचं खरा इतिहास जे आम्हाला माहीत नव्हता, दडवून ठेवला होता, तो इतिहास त्यांनी आमच्यासमोर मांडला. ते मामा देशमुख नुकतेच आपल्यातून निघून जरी गेले असले तरी अशोकरावजी त्यांचं कार्य आपल्याला ज्या काही सामाजिक संघटना असतील, जे काही आपलं काम आहे, जे काही परिवर्तनवादी विचारले लोक आहेत, त्यांचं जर कार्य आपण जिवंत ठेवलं तरच खऱ्या अर्थानं त्यांना आपण श्रद्धांजली शिवांजली अर्पण केल्यासारखं. असो, या ठिकाणी अतिशय खूप चांगला आणि आगळा वेगळा अनेक ठिकाणून फोन आले, त्याच्यामध्ये नाव आहेत अनेकांचे, याच्या नोंदणीकरिता नाव आहेत या पत्रिकेवर, याच्यामध्ये मोबाईल नंबर आहे. लांबून लांबून आपल्याला अनेक लोकांचे पान आलेले आहेत. मला तर वाटते पुण्यापासून लोक आलेले आहेत. अर्थात आपल्या इथूनच तिकडे गेले, इकडलेच भागातले लोक तिकडे पुण्याला गेले आणि तिथून पुण्यापासून या ठिकाणी लोक आले. आणि हळूहळू एक दिवस जरी आपली सुरुवात असली, सुरुवात जरी आपली छोटी असली, आपण राज्यस्तरीय म्हणतो, कारण कुठलाही एकदमच गोष्ट घडत नसते. समाज लवकरात लवकर कुठलाही गोष्ट परिवर्तन एकदम घडत नसते आणि समाजही परिवर्तन स्वीकारत नसते. आज जर आपण पाहिलं तर आपली मानसिकता जर आपण पाहिली तर या ठिकाणी अजून तर आपल्याला पूर्ण याचा आहे या इथलं लेखाजोखा, परंतु एक माझा एक अनुभव किंवा मला असं वाटते की या ठिकाणी आलेल्यापैकी पुरुषांची संख्या अधिक आहे, स्त्रियांची संख्या कमी असेल. अर्थात जे काही कारणानं, कुठल्याही कारणानं असो, आपल्या आज एकमेकापासून दूर जरी झालो असलो तरी जेवढे जेवढे पुरुष आहेत तेवढ्याच महिला सुद्धा असायला पाहिजे, असू शकतात. परंतु अजूनही मानसिकता आमची झालेली नाही. ज्या काही महिला आहेत, मग एखाद्या मुलीचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ती सासरी गेली, काही कारणास्तव तिच्या पतीचा ऍक्सिडेंट म्हणा किंवा काहीतरी झाला, तो गेला, तर त्या मुली सासरी आहे, एकतर त्या सासऱ्याची मानसिकता होत नाही, किंवा जर एखादी मुलगी जर माहेरी आली तर त्या माहेरची सुद्धा मानसिकता होत नाही. म्हणून आपल्याला परिवर्तन जर घडवायचं असेल तर पहिले आपल्याला कुटुंबामध्ये घडवावं लागतं. कारण त्यात तिचा काय दोष आहे? आपण म्हणतो, आपण पाहतो की आपण अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा सुद्धा बाळगतो. आज कुठलाही आपण एखादा सोयरीक आपली जुळावी की पहिल्यांदा आपण शुभ मुहूर्त पाहतो.
हा दिवस चांगला नाही, हा दिवस चांगला आहे, मग ते वेळ, मुहूर्त, भटजी सगळं सगळं पाहून आपण करतो. परंतु मुहूर्त पाहिला आणि मुहूर्त पाहून आपण जरी लग्न केलं असलं तरी आजची परिस्थिती आपण असं लग्न केलं का? जे आज या ठिकाणी आपण बसलेले आहोत, विधवा असतील किंवा विधुर असतील, बिना मुहूर्ताचं कोणाचं झालं नाही, कारण सर्वांच्या आई वडिलांनी मुहूर्त पाहूनच लग्न केलं. मग अशी वेळ काय आली? मुहूर्त चांगला होता, शुभ मुहूर्त होता. आम्ही त्या ज्या कोणी भटांना, महाराजांना, ब्राह्मणांना आम्हाला मुहूर्त सांगितला तो मुहूर्तावर आम्ही लग्न केलं. पण तरी आज कोणाचा तरी पती ऍक्सिडेंट मध्ये मारला गेला, कोणाची तरी पत्नी कुठल्या तरी आजारानं म्हणा, कुठल्या तरी कारणामुळे त्या ठिकाणी आज नाही आहे. म्हणजे जे दोन चाकं जे आता इथे सांगितलं प्रार्थना करताना की संसार सुरळीत चालण्यासाठी जे दोन्ही चाकं महत्वाचे आहे, त्याचं एक चाक कुठेतरी निखळलं, परंतु आपलं आयुष्य खूप आहे, आयुष्य सुंदर आहे आणि एकट्याने जगण्यापेक्षा पुन्हा एकदा आपण पुन्हा एकदा अशा प्रकारे सुरुवात करण्यासाठी हा केलेला उपक्रम आहे आणि निश्चित हा उपक्रम चांगला आहे. संत तुकाराम महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी आम्हाला सांगून गेले की अंधश्रद्धा ज्या काय आहेत त्या आपण दूर केल्या पाहिजे आणि अशा नऊशे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, हे संत तुकाराम महाराजांनी तेव्हा सांगून ठेवलेलं आहे. मग हे सगळ्या ज्या गोष्टी झाल्या असतील तर आपल्याला आता मानसिकता आपल्याला बदलावं लागेल. पहिल्यांदा आपल्याला आपल्या समाजाची मानसिकता बदलावं लागेल, कारण जोपर्यंत आपण आपल्या समाजाची मानसिकता बदलणार नाही, कारण त्यांचा त्यात काहीच दोष नाही. आज या ठिकाणी या परिचय देण्यासाठी जे काही आले असतील या ठिकाणी त्यांचा दोष कुठलाच नाही. त्यांचा दोष आहे का? असू शकते एखादा, कदाचित एखादा जर समजा तो व्यसनी वगैरे असेल, त्याच्या पत्नीने त्याला सोडला असेल, तर तो जर व्यसनी असेल तर आजही त्याला त्याच्यासोबत कोण जाणार आहे, असा एखादा राहू शकतो. परंतु बाकी बरेचसे काही अनपेक्षित घटना घडल्या, म्हणजे आपण हे सगळं पाहून करून सुद्धा अशा ज्या काही घटना घडतात त्याला आपण जबाबदार नाही. परंतु आपल्या हातात एवढंच आहे की त्याचं पुन्हा जीवन आपण पूर्ववत किंवा चांगल्या पद्धतीनं त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी जर आपण थोडासा प्रयत्न केला आणि त्याच्या जीवनामध्ये जर पुन्हा तो आनंद झाला तर निश्चित आपण त्या समाजासाठी खूप काही केल्याचा समाधान होईल. आणि हे सगळं करत दिग्रसच्या मंडळींनी केलं आणि मला वाटते हळूहळू या ठिकाणी दुर्गाताईचे असतील, राजूभाऊ असतील, अशोकरावचे असतील, लिंबोले सर, जे काही मंडळी आहे या सर्वांना एक दिवस हळूहळू या आपल्या या मेळाव्याची निश्चित इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, याची मला या ठिकाणी खात्री आहे.
दिग्रस येथे विधवा, विधूर, परित्यक्ते आणि घटस्फोटित परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. ही आज समाजाची अत्यंत समाजामध्ये अत्यंत गरज निर्माण झालेली आहे. अनेक या प्रकारामध्ये मोडणारे महिला पुरुष यांना विवाहाची आवश्यकता आहे, परंतु एक व्यासपीठ त्यांना उपलब्ध नव्हतं. आज दिग्रसला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, याबद्दल आयोजकांचे मी समाजाच्या वतीने आभार मानतो.
कुणबी मराठा समाजातील विधवा, विधुर आणि घटस्फोटित हा समाजातील वंचित घटक असून या घटकाकडे समाजाचं विशेष म्हणजे लक्ष नसते. याकरिता व्यासपीठ हे दिग्रस येथील मराठा कुणबी समाजाच्या सर्व समाज बांधवांनी उपस्थित करून दिलेले आहे. त्यामुळे विधवा आणि विधुर, घटस्फोटित पुरुष महिला यांनी कोणताही संकोच न बाळगता आपले पुढील आयुष्य जगण्याकरिता विवाहासाठी समोर येणं ही काळाची गरज आहे. आणि यामुळे सर्व राज्यस्तरीय हा दिग्रस जिजाऊ सांस्कृतिक भवनमध्ये आज मेळावा आम्ही आयोजित केला होता. येथे पुनर्विवाहासाठी इच्छुक पुरुष मंडळींनी एकशे पाच आणि महिला मंडळींनी बावन्न अशा एकशे एकोण सत्तावन्न महिला पुरुषांनी आपले बायोडाटा दिले आणि परिचय सुद्धा देण्यात आला.
आणि भविष्यामध्ये असं झालं की ज्यांनी ज्यांनी परिचय दिला, जर एक दोघांचा किंवा काही जणांची संख्या या ठिकाणी त्यांचा विवाह जर जमला तर जे तुमची बॉडी आहे ती विवाह मेळावा सुद्धा आयोजित करेल
करेल ना. आणि ज्यां ज्यांचा कोणाचा समजा संबंध येथे जोडण्याचा प्रयत्न झाला, आम्ही त्यांना त्यांचा विवाह सुद्धा करून देण्याचा आमचं आयोजकाकडून त्याच्यासाठी प्रयत्न करून देण्यात येईल आणि यशस्वीपणे पूर्ण पार पडला असं जाहीर करतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.